राधानगरी तालुक्यातील तिटवे इथले 45 वर्षीय राजेंद्र बाबूराव पाटील हे आपल्या शेतात उसाला पाणी पाजण्यासाठी गेले होते. शेतातील विहिरीत पाय घसरून पडल्यानं त्यांचा बुडून मृत्यू झाला. सोमवारी संध्याकाळी घडलेल्या या घटनेची नोंद राधानगरी पोलिसात झाली आहे. तिटवे इथले 45 वर्षीय प्रगतशील शेतकरी राजेंद्र पाटील सोमवारी संध्याकाळी मानकांड नावाच्या शेतात उसाला पाणी पाजण्यासाठी गेले होते. या परिसरात शुक्रवार ते रविवारी या 3 दिवसात शेतीसाठी दिवसा पाणी मिळते. गेल्या 4 दिवसांपूर्वी वादळी वाऱ्यानं वीज पुरवठा खंडित झाला, त्यामुळे शेती पिकांच्या पाण्याचा फेर चुकला होता. त्यामुळे वीज वितरण कंपनीनं सायंकाळी 5 ते 7 या वेळेसाठी शेती पंपांचा वीज पुरवठा वाढवून दिला होता. सायंकाळी 5 वाजता शेतात पाणी पाजण्यासाठी गेलेले राजेंद्र पाटील पाय घसरून विहिरीत पडले, त्यात त्यांचा बुडून मृत्यू झाला. राजेंद्र हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे निष्ठावंत कार्यकर्ते होते. गावातील स्वाभिमानी दूध डेअरीचे चेअरमन होते. गावात अतिशय मनमिळाऊ आणि बोलका स्वभाव यामुळे गावातील सर्वच लोकांबरोबर त्यांचं जिव्हाळ्याचं नातं होतं. त्यांच्या आकस्मिक जाण्यानं कुटुंबातील मोठा आधार गेला असून संपूर्ण गाव शोकसागरात बुडाला आहे. त्यांच्या मागे आई, पत्नी, भाऊ, मुलगा, मुलगी, बहीण असा परिवार आहे. सोळांकूर ग्रामीण रुग्णालयात विच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला.